नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर. मी सौ उषा शेळके एक बजरंगबली हनुमानाचा पाळणा म्हणणार आहे. तो तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चैत्र मासाच्या शुभ पुनवेला किष्किंधा राजा हर्ष हो झाला. केशरी नंदन आले जन्माला, जो बाळा जो जो रे जो. केशरी नंदन आले जन्माला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी केली आरास, गणा गोताला बोलवा खास. जन्माला या रामाचा दास, जन्माला या रामाचा दास, जो बाळा जो जो रे जो. जन्माला या रामाचा दास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी आनंद खूप, डोळे भरुनी पाहू द्या रूप. पाळण्यात खेळे अंजनी सूत, पाळण्यात खेळे अंजनी सूत, जो बाळा जो जो रे जो. पाळण्यात खेळे अंजनी सूत, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी लगबग फार, दृष्ट काढती अंजनी माय. नवसाचा पुत्र पवन कुमार, नवसाचा पुत्र पवन कुमार, जो बाळा जो जो रे जो. नवसाचा पुत्र पवन कुमार, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी किष्किंधा नगर, नाहू घाला ग राजकुमार. गालात हसे रुद्र अवतार, गालात हसे रुद्र अवतार, जो बाळा जो जो रे जो. गालात हसे रुद्र अवतार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, तीनही लोकी हर्षून गेली. स्वर्गातून पुष्पांची वर्षा हो झाली, स्वर्गातून पुष्पांची वर्षा हो झाली, जो बाळा जो जो रे जो. स्वर्गातून पुष्पांची वर्षा हो झाली, जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी पाळणा झुले, खट्याळ खोडी बाळ हो करे. स्वर्गी इंद्राचे आसन हाले, स्वर्गी इंद्राचे आसन हाले, जो बाळा जो जो रे जो. स्वर्गी इंद्राचे आसन हाले, जो बाळा जो जो जो. सातव्या दिवशी सातवा मोती, शिव ब्रह्मा विष्णू आशिष देती. नारद मुनी कौतुके पाहती, नारद मुनी कौतुके पाहती, जो बाळा जो जो रे जो. नारद मुनी कौतुके पाहती, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी करा शृंगार, हिरे रत्न जडित मोत्यांचे हार. त्याच्या पोशाखाला सोन्याची तार, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या पोशाखाला सोन्याची तार, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी करा पंगत, मोती चोराचे लाडू वाटा नगरीत. अंजनी पोटी आला रामाचा भक्त, जो बाळा जो जो रे जो. अंजनी पोटी आला रामाचा भक्त, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दिले हो दान, महाबली तो अति बलवान. हातात गदा दिसे शोभून, जो बाळा जो जो रे जो. हातात गदा दिसे शोभून, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नवरत्न हिरा, सूर्य ही धरी पाण्याचा फेरा. बाळाच्या स्वरूपाला प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या स्वरूपाला प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी किष्किंधा स्थळी, महाल सजवा लावून केळी. नाव मारुती ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव मारुती ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.